आज मी बनवली होती हिरव्या वाटणातली सुकट आणि ही कोकण पद्धतीची आहे आणि खूप छान लागते. जेव्हा तुम्ही बनवाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ह्याच्यासाठी सुकटला स्वच्छ केली, त्यानंतर मग व्यवस्थित भाजून मग तिला पाण्यामध्ये धुवून घेतली आणि तिला पिळून साईडला ठेवली. आणि याच्यासाठी एक वाटण रेडी केला. 10 ते 12 लसूण, कोथिंबीर खूप सारी आणि अर्धा टोमॅटो. याच्यामध्ये हिरवी मिरचीही वाटू शकता, पण मी सेपरेटली कापून घेतली आणि ही पेस्ट रेडी केली. त्यानंतर मग 2 कांदे चिरून घेतले, हिरवी मिरची, हळद आणि मालवणी मसाला आणि कोकम. आणि कढईमध्ये तेल घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची सोबत टाकली आणि त्यांना 2 मिनटं परतून झाल्याच्यानंतर मालवणी मसाला, हळद आणि कोकम घातला आणि सुकट जी धुवून ठेवलेली ती घातली. व्यवस्थित अशी 2 मिनटं परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ग्रीन वाटण घातला, जो पेस्ट बनवलेली तो, आणि याला व्यवस्थित अशी परतवून त्याला झाकण ठेवलं आणि 10 मिनटाच्या नंतर त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घातला आणि चवीपुरता मीठ घातला आणि हिला 10 मिनटं अजून शिजवून छान अशी बनते. आणि ही बनवल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये तरी येते, तेल सेपरेट होतो आणि ही तयार आहे. आणि करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या आयडीला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.